हातकणंगले तालुक्यातील तारदाळ गावचं डोकं अभिमानाने उंचावलं अशी ऐतिहासिक कामगिरी गावातील वीरपत्नी प्रियंका खोत यांनी साध्य केली आहे. शहीद जवान निलेश खोत यांच्या पत्नी प्रियंका यांनी आपल्या जिद्द, चिकाटी आणि अथक प्र परिश्रमांच्या बळावर भारतीय सैन्यात लेफ्टनंट पद पटकावलं. दोन हजार बावीसमध्ये सिग्नल्स कॉमर्समध्ये कार्यरत असताना जवान निलेश खोत यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं होतं. पतीच्या निधनानंतर आलेल्या कठीण प्रसंगावर मात करत प्रियंका यांनी देशसेवेचं अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार केला. कठोर अभ्यास, शारीरिक प्रशिक्षण आणि सातत्यपूर्ण मेहनतीनंतर चेन्नई येथील ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमीतील पासिंग आउट परेडमध्ये त्या लेफ्टनंट म्हणून गौरवाने विराजमान झाल्या. गावात आगमन होताच प्रियंका खोत यांचा ग्रामदैवत श्री शिरकाई मंदिरात देवीचं दर्शन घेऊन मानाचा मुजरा केला. त्यानंतर ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी, शैक्षणिक व सामाजिक मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचा भव्य मिरवणूक सत्कार करण्यात आला. यावेळी प्रेरणादायी संदेश देताना प्रियंका खोत म्हणाल्या, विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या अतिवापरापासून दूर राहून शिक्षण आणि करिअरवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. त्यातूनच समृद्ध युवक घडतील. प्रियंका खोत यांची ही वाटचाल संघर्षातून उभारी घेत ध्येय गाठण्याचं ज्वलंत उदाहरण ठरत असून संपूर्ण गाव व परिसरासाठी प्रेरणादायी ठरली.
नमस्कार, My Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. तारदाळ या खेड्यातनं आपण उटी ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमीमध्ये आपण निवड झाली. या सगळ्या निवड होण्याअगोदर कोणा कोणाची तुम्हाला प्रेरणा मिळाली? तुमचं उटीमध्ये ट्रेनिंग अकॅडमीमध्ये अकरा महिन्याचं ट्रेनिंग होतं, त्यामधला तुमचा अनुभव कसा होता?
जायच्या आधी मला थोडी भीती वाटत होती, because मला असं कुठलं स्पोर्ट बॅकग्राऊंड होतं आणि ते झालेलं ऐकण्यात आलेलं की पोलीस ट्रेनिंग जरा फिजिकली टफ असते, त्यामुळं जरा भीती होती. आणि बाकीची मुलं होती ती बावीस तेवीस वर्षाची होती, त्यामुळे त्यांच्याशी मिंगल कसं राहता येईल, because अकरा महिन्याचा पूर्ण पिरियड मला त्यांच्यासोबत घालवायचा आहे, म्हणून मी त्यांच्यात मिक्स होऊ शकेल का नाही ही एक आधी भीती होती. आता गेल्यानंतर ते ट्रेनिंग पिरियड असा होता आणि स्पोर्ट्स, पी टी, मल्टी ॲक्टिव्हिटी असल्यामुळं आपणच एक टीम स्पिरिट, लिडरशिप असं त्यात जाणवत होते आणि पुन्हा स्वतःहूनच मी त्याच्यात मिंगल झाले. त्यांच्याकडून मला पण प्रोत्साहन मिळालं आणि फिजिकली पण मला असं काही खास म्हणजे तसं मला कुठली अडचण जाणवली नाही. मी फर्स्ट टेस्टमध्ये क्लिअर केले. रनिंग वगैरे पण मी बाकीच्यांच्या तुलनेत माझं रनिंग खूप चांगलं होतं, त्यामुळं ट्रेनिंग पिरियड हा खूप चांगला होता. संपूर्ण विकास झाला सगळ्याच दृष्टीने, मानसिक, शारीरिक सगळ्याच गोष्टी.
आम्हा तारदाळकरांना तुमचा हा अभिमान आहे. मला मला आणखी म्हणायचं की आजच्या युवा पिढीला किंवा महिलांना किंवा आजच्या युवा तरुणींना आपण काय संदेश द्यायचा?
प्रथम म्हणजे मला माझ्या अनुभवातून सांगता येईल की शिक्षणाचा खूप फायदा झाला. मी लग्नाच्या आधी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं. लग्नानंतर माझ्या मिस्टरांनी मला प्रोत्साहन दिलं, त्यामुळे मी मास्टर्स कंप्लीट केले. त्यामुळे या एक्झामसाठी मी तयारी होती माझी. मला आणि टाईम वेस्ट करता आला नाही, ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं आहे, काही शिकायचं. त्यामुळं कायम त्या रेडी पोझिशनमध्ये असलं पाहिजे की आपलं ग्रॅज्युएशन तर ॲटलीस्ट मिनिमम कंप्लीट करून. त्यांना शिक्षणात इंटरेस्ट असो नसो, ॲटलीस्ट त्यांनी ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण त्यांनी घ्यायला पाहिजे. आणि जर त्यांना कुठल्या तर गोष्टीचा इंटरेस्ट असेल तर त्यांनी त्याला वेळ द्यायला पाहिजे त्यामध्ये.
Thank you. पुढच्या तुमच्या सगळ्या कार्याला खूप शुभेच्छा.